I news अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचे आरक्षण निघाल्याचा विरोधकांचा खोटा कांगावा, माजी नगराध्यक्ष वैभव दादा पाटील. लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचे आरक्षण निघाल्याचा खोटा कांगावा विरोधक करत आहेत.
पूर्वी बगीच्यासाठी आरक्षण होते, ते उठवून तेथे स्मशानभूमी असे आरक्षण टाकले. या स्मशानभूमीवरील आरक्षण आम्हाला पूर्ण काढायचे होते, तसे आम्ही प्रयत्न केले पण आरक्षण निघाले नाही. विट्याच्या विकासासाठी सर्व आयुष्य वेचणाऱ्या पाटील कुटुंबियांवर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही. विट्याच्या विकासासाठी सर्व आयुष्य पाटील कुटुंबियांनी वेचले, त्यांच्यावर निम्म्या वयाचे नसणारे टीका करतात हे दुर्दैव आहे. प्रशासक बसल्यापासून चार वर्षात विद्यमान आमदारांनी विट्यासाठी एक फुटकी कब्दी तरी निधी आणला का? विट्यात बोटाने एक तरी भरीव काम केलेले दाखवावे. त्यांना टीकेचा नैतिक अधिकार नाही असे परखड मत मनमंदिर उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय अशोक भाऊ गायकवाड यांनी केले.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ प्रतिभा नानी चोथे, नगरसेवक पदाचे उमेदवार श्री विनोद लक्ष्मण पाटील, सौ शाहीन विपुल तारळेकर यांच्या प्रचार बैठकीत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील होते. माननीय गायकवाड पुढे म्हणाले की विट्याच्या पाण्याचा प्रश्न निवडणुकीच्या तोंडावर आठवला. मागील दहा वर्षात तुम्हाला का आठवला नाही? लोकांची दिशाभूल करायची आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची ही वृत्ती वाईट आहे. चार वर्षे प्रशासकाकडे सत्ता होती, त्याचे मालक विद्यमान आमदार तुम्ही होता. विटा नगरपालिकेसाठी किती निधी दिला? प्रशासक काळात शासनाचे प्रतिनिधी म्हणून विस्तारित पाणी योजनेसाठी तुम्ही का निधी आणला नाही? समाजहितासाठी कोणतंच योगदान नाही. विट्यात जो काही विकास झालेला आहे तो पाटील कुटुंबी आणि आम्ही केलेला आहे. समाजाची नाडी आम्हाला माहीत आहे. शहर चालवण्यासाठी पैसे आणावे लागतात, त्यासाठी सत्ता लागते. गावाच्या हितासाठी आम्ही भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. समाजहित हेच राजकारण असलं पाहिजे. अनुभवाशिवाय उत्कृष्ट काम करता येत नाही.
कैलासवासी माननीय हणमंतराव पाटील साहेबांचे स्वप्न विटा शहरासाठी नगरपालिकेच्या चांगल्या शाळा पाहिजेत. माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील यांच्या कारकिर्दीत सर्व नगरपालिकेच्या आरसीसीच्या शाळा बांधल्या. शिक्षणाची वणवण थांबवण्यासाठी सामान्य कुटुंबातील मुलांना पुण्या, मुंबई सारखे दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी नर्सरी ते उच्च शिक्षणापर्यंत degree, diploma, engineering, C B S E state board, nursing, B S C nursing, कृषी पदविका विद्यालय सुरू करून विट्याला शिक्षणाचे माहेरघर करण्याचा प्रयत्न केला.
यावेळी माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील म्हणाले की, स्वच्छतेमध्ये अबालवृद्ध, महिला, विविध संस्था, ट्रस्ट यांनी भाग घेतला.
संघटन, संस्कार महत्त्वाचे. एखाद्या मुलाने चॉकलेट खाल्ले तरी त्याचा रॅपर घरी नेऊन डस्टबिनमध्ये टाकण्याची सवय झाली. ओला सुका कचरा विलनीकरण यामध्ये महिलांनी मोठे सहकार्य केले. ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती प्रकल्प, सुक्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट यामुळे देशांमध्ये स्वच्छतेत विट्याची नगरपालिका प्रथम क्रमांकाला आणली. यामध्ये सर्व विट्यातली जनता, सर्व कर्मचारी, नगराध्यक्ष, नगरसेवक, पदाधिकारी यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि विटा नगरपालिकेला बहुमान मिळवून दिला. ज्या प्रथा परंपरा वैभव जपून ठेवले ते पुढील पिढीत संक्रमित करायचे आहे. त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. या चार वर्षात प्रशासक आल्यापासून हे सर्व जपलेलं विस्कटून जातंय की काय, ही भीती निर्माण झाली आहे. पुन्हा विट्याची घडी सुरळीत करण्यासाठी सर्वांनी भाजप पक्षाच्या नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना कमळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही कळकळीची विनंती केली. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव दादा पाटील, माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे मा अशोक भाऊ गायकवाड, लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते गंगाधर आप्पा लकडे होते. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
सर, विरोधक तुमच्यावर जोरदार टीका करतायत, त्यावर तुम्ही काय प्रत्युत्तर देणार?
टीकेला टीकेने उत्तर देणं हे काय माझे संस्कार नाही आहेत. कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्या पासून आदरणीय सदाशिव भाऊ असतील आणि आता आम्ही असो, सातत्यानं काम करणं हे हे शहर देशात स्वच्छतेत नंबर एकला आणलं, तसं इथल्या कारभारात एक नंबरला आणतोय आणि हे संस्कार पुढे जपत आम्हाला पुढे जायचं आहे. टीका टिप्पणी होत राहती, पण त्याच्याकडे न बघता आपण सातत्यानं कामात राहतो. हे जे संस्कार आहेत ते संस्कार जपत आम्ही पुढे जातोय, हे माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे.
सर, एक विटा फाईल्स म्हणून एक व्हिडिओ व्हायरल केला गेला आहे, विरोधकांनी तो व्हायरल केला आहे, त्यावर तुम्ही काय बोलणार?
कोण कुठल्या फाईल्स काढते ह्याला मा याच्याशी माझं देणं घेणं नाही आहे, पण मागच्या चार वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये जो विटा नगरपालिकेचा ह्यांनी कारभार केलाय त्याच्या मात्र फाईल शंभर टक्के मी काढणार, यात कुठलीही शंका नाही.